फळांची रोपवाटिका कशी तयार करावी? संपूर्ण मार्गदर्शक फळांच्या रोपांची लागवड. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फळांची रोपवाटिका कशी तयार करावी यावर चर्चा करणार आहोत. फळांची रोपवाटिका हे फळांच्या झाडासाठी प्रारंभिक टप्पा आहे, जिथे आपण उच्च गुणवत्तेची रोपे तयार करतो. योग्य पद्धतीने रोपवाटिका तयार केल्यास तुम्ही चांगल्या उत्पादनाची खात्री नक्की करू शकता. चला तर मग रोपवाटिका तयार करण्याच्या पद्धती आणि महत्त्वाच्या गोष्टी समजून घेऊ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रोपवाटिकेची निवड आणि स्थान. योग्य स्थानाची निवड. रोपवाटिकेसाठी हवामान आणि सूर्यप्रकाश यांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. अर्ध सूर्यप्रकाश आणि चांगली हवेची हालचाल असलेल्या ठिकाणी रोपवाटिका तयार करावी. रोपांना सुरुवातीच्या काळात थेट सूर्यप्रकाशापासून संरक्षण देण्यासाठी हलक्या छायेतलाच भाग निवडावा. मातीची निवड. रोपवाटिकेसाठी निचरा असलेली सुपीक माती वापरणे आवश्यक आहे. माती पोषणद्रव्यांनी समृद्ध असावी. बियाण्यांची निवड व त्यांची तयारी. गुणवत्तापूर्ण बियाण्यांची निवड. फळांच्या रोपवाटिकेसाठी उच्च गुणवत्तेची आणि रोगमुक्त बियाणे वापरणे अत्यावश्यक आहे. तुम्ही स्थानिक कृषी विज्ञान केंद्रामधून किंवा प्रमाणित स्रोतामधून बियाणे मिळवू शकता. बियाण्यांची प्रक्रिया. बियाणे पेरणीपूर्वी त्यावर जीवाणूविरोधी प्रक्रिया करा. यामुळे बियाणे रोगांपासून सुरक्षित राहतात आणि चांगल्या प्रमाणात अंकुरतात. पेरणी पद्धती आणि देखभाल. पेरणी कशी करावी? बियाण्यांचे योग्य अंतर ठेवून पेरणी करावी, कारण यामुळे रोपांची मुळे व्यवस्थित वाढू शकतात आणि पेरणी करताना बियाण्यांना थोडी खोली देऊन मातीमध्ये पुरावे.
पाणी व्यवस्थापन. रोपांची वाढ चांगली होण्यासाठी नियमित पाणी देणे आवश्यक आहे. मात्र पाण्याचा अतिरेक टाळा, कारण जास्त पाण्यामुळे मुळे कुजण्याची शक्यता असते. छाटणी आणि संरक्षक उपाय. रोपांची वाढ होत असताना त्यांची छाटणी करणे महत्त्वाचे असते. यामुळे झाडे मजबूत बनतात. कीड आणि रोगांपासून रोपांना संरक्षण देण्यासाठी नीम तेल किंवा जैविक कीटकनाशकांचा वापर करा. रोपांची प्रत्यारोपण प्रक्रिया. प्रत्यारोपण कधी करावे? रोपे 10 ते 12 सेंटीमीटर उंच झाल्यावर किंवा 4 ते 6 पाने तयार झाल्यावर प्रत्यारोपण करण्यास किंवा पुनर्लागवडीस तयार असतात. प्रत्यारोपण कसे करावे? प्रत्यारोपण करताना मुळाभोवतीच्या मातीसह रोपे हलक्या हाताने जमिनीत लावा. यामुळे मुळांना कमी धक्का बसतो आणि झाडे लवकर स्थिर होतात किंवा चिटकतात. रोपवाटिकेची देखभाल आणि व्यवस्थापन. खत व्यवस्थापन. जैविक खतांचा वापर करून रोपांना आवश्यक पोषण मिळवा. रोपांच्या आरोग्यासाठी गांडूळ खत किंवा वर्मी कंपोस्टचा वापर उत्तम ठरतो. नियमित निरीक्षण. रोपाच्या नियमित निरीक्षणाने रोग किंवा कीड लवकर ओळखता येतात. वेळेवर नियंत्रण केल्यास नुकसान कमी होते. शेतकरी मित्रांनो, फळांची रोपवाटिका तयार करणे हे एक अत्यंत कौशल्यपूर्ण काम आहे, ज्यामध्ये योग्य माती, बियाणे, पाणी आणि व्यवस्थापन यांचा समावेश होतो. योग्य काळजी घेतल्यास तुम्ही उच्च गुणवत्तेची आणि निरोगी फळांची रोपे तयार करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.